पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील व सौ पूजाताई पाटील यांनी आज सकाळी मतदान केंद्रावर जाऊन सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. आपणही सांगलीच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी मतदानाचा हक्क बजवावा. लक्षात ठेवा, मतदान हे लोकशाहीचा कणा सशक्त करणारे माध्यम आहे, असा संदेश यावेळी देण्यात आला. लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव आज देशामध्ये साजरा करण्यात येत असताना भाजपा व महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मतदान केंद्रात उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. आज सामान्य नागरिकांप्रमाणे रांगेत राहून मतदान केले. माझ्या जिल्ह्याच्या निरंतर सुधारणेसाठी आणि विकासासाठी तसेच देशहितासाठी माझे मत, विकसित भारत मोदीची गॅरंटी, विकसित सांगली माझी गॅरंटी संदेश देत मतदानाचा हक्क बजावला. Dharmveer News, Vikrant Londhe.